इंद्रजिते हनुमंत धरोनी आणिला लंकात, सत्य झाले ब्रह्मवाक्यात, मज अपघात ओढावला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. या ठिकाणी अशा प्रकारची कथा चाललेली. रावण मनामध्ये विचार करू लागलाय, इंद्रजितानं ब्रह्मपासामध्ये हनुमंताला लंकेमध्ये आणलं, ही असणारी गोष्ट सत्य झाली, परंतु माझं मरण जवळ आलं की काय असं रावणाच्या मनामध्ये वाटू लागलं. त्यावेळेस चिंतातूर रावण झाला.
रावणाच्या चित्ता चित्ती आयसी, कळो सरली हनुमंतासी, वानर चेष्टा मांडली त्यासी, लंकेशासी गा गांजावया.
ज्या वेळेस असणारा राजा रावण मनामध्ये चिंता करीत होता त्यावेळेस हनुमंताला ही रावणाची चिंता समजल्या गेली. मग हनुमंतानं माकड चेष्टा रावणाबरोबर करायला सुरुवात केली. काय करतोय?
रावणा सन्मुख हनुमंत बैसोनिया वाकुल्या दावित, काके कुशी खाजवीत, पुच्छ लावित नाकासी.
निशंक असणारा हनुमंत रावणाच्या समोर बसलेला आहे आणि माकड चेष्टा करायला सुरुवात केली. आपल्या असणाऱ्या काकामध्ये खाजवायचं, वाकुल्या दाबायचा, अंगठा दाबायचा, अशा प्रकारची माकड चेष्टा आणि रावणाबरोबर हनुमंत करू लागले.
पुच्छ लाविताची नाकाशी, केस धरिले नाकाशी, रावण शंकेवरी शंकी, दसमुखे आकांती.
ओ तेवढ्यावरच हनुमंतराय आटोपले नाहीत. आपलं शेपूट असणारा रावणाच्या नाकासमोर नेलं. रावणाच्या नाकामध्ये आपलं शेपूट घातल्याबरोबर केस असणारे नाकात गेले आणि रावण सटासट शिकू लागला. अशा प्रकारची अवस्था रावणाची झाली.
दाही नाकी शंका थडथडा, होत शेंबुडाचा सडा, सिंहासनी रोकडा, वानरे गाडा गांजिला.
ज्या वेळेस नाकामध्ये शेपटाची केस असणारे घुसल्या गेले त्यावेळेस असणार दाही नाकामध्ये असणारे केस शिरले. त्यावेळेस सटासट शिकू लागला. त्यावेळेस असणारा शेंबडाचा सडा पडू लागला. अशा प्रकारची अवस्था त्या राजा रावणाची झाली.
पुढे सिंकेचा पडता नेट, बहुती वाजे परपराट, वानर चेष्टा ती वरिष्ठ, दशकंठ गांजिला.
ज्या वेळेस असणारा शिकण्याचा असणारा त्या ठिकाणी शिंकण्याचा जोर झाला, त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी रावणाला अधोवात सुटला, आवाज असणारा येऊ लागला. अशा प्रकारची अवस्था आणि राजा रावणाची झाली.
राज सन्मान राजभूमिमान वानर उडविला संपूर्ण सिंहासनी दशानन लज्जायमान बैसला.
अहो त्या रावणाच्या सभेमध्ये रावणाचा असणारा सन्मान कसला, राजा विलास कसला, माणूस त्या
चला पुढील वाचक चैतन्य ताई चला ताई.
सर्व सन्मान असणारा हरण केला. अशा प्रकारची अवस्था राजा रावणाची झाली. अधोगत असणारा त्या ठिकाणी खाली मान घालून बसला.
वानर गणी राक्षसाची दृष्टी नेनी प्रधानासी रावणे जाणोनी मानसी सन्मुख कपिसी पुसत.
ज्या वेळेस निशंकपणे असणारा हनुमंत त्या रावणाच्या सभेमध्ये बसलेला आहे, कसलेच असणारी राक्षसांची भीती बाळगीत नाही, कुणाला सुद्धा जुमानीत नाही. त्यावेळेस असणारा रावणानं मनामध्ये विचार केला आणि रावण असणारा हनुमंताला बोलू लागला. काय बोलतोय?